हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. मी आत्ता आपल्या भारतातल्या कुर्ग, कर्नाटकातल्या कुर्ग या शहरामध्ये आहे आणि अतिशय सुंदर असं हे निसर्गसंपन्न कुर्ग आहे, हे तुम्ही बघताय. आणि आत्ता मी इथे *कावेरी उगम* म्हणून स्थान आहे तिथल्या प्रवेशद्वारावर आहे आणि आता पुढे जाणार आहे मी, पण त्यापूर्वी पुन्हा एकदा मी ह्या स्पॉटला जरा जाते. हां, तर ह्या स्पॉटला जाते जाते आणि हे बघा, खास तुमच्यासाठी मी आत्ता व्हिडिओ हा शूट करते. अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि हे बघा, मी यापूर्वी कॅनडा इथलं बरंचसं तुम्हाला सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आपला भारतही काही मागे नाही आहे. हां, हे बघा, तर अशा या सुंदर वातावरणाचं मी माझ्या परीने जेवढं जे जे जमेल ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आत्ता या प्रवेशद्वारातून मी आत जाणार आहे आणि बाकीचं शूटिंग पुढे करणार आहे. Bye bye.